Hello everyone, welcome to my channel. सर्वांचं खूप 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 स्वागत आहे आपल्या आजच्या या व्लॉगमध्ये. आजच्या व्लॉगची सुरुवात जी आहे ती मी सकाळी सकाळी केलेली आहे. मी आली आहे टेरेसवरती. जसं की तुम्हाला माहिती आहे, मी आली आहे माहेरी. आणि टेरेसवरती कशाला, तर मम्मीने इथे मिरच्या वाळू घातलेल्या होत्या. मम्मी आज बनवणार आहे काळं तिखट. तर दरवर्षी मम्मीच मला बनवून देते काळं तिखट, म्हणजे आयतं मला असतं दरवर्षी, वर्षभर जो काही लागणारा मसाला आहे तर मम्मी मला बनवून देते नेहमी. तर लकीली मी आता आली आहे, तर ती बनवून देणार आहे मला यावर्षीचा सुद्धा. तर तिला म्हटलं की आपण vlog शूट करूया, जेणेकरून तुम्हालाही माहिती पडेल की घरगुती पद्धतीचं काळं तिखट जे आम्ही सोलापूर पद्धतीचं बनवतो, सोलापूर साईडला जसं बनवतात त्या पद्धतीचं बनवतो आम्ही, तर ते कसं बनवतात, तर मग त्याचंच आज व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथं बघू शकताय तुम्ही, मिरची वाळू घातली आहे तिने. ही बेडगी मिरची आणि ही लाल मिरची. तर या अशा दोन वेगळ्या वेगळ्या मिरच्या वाळू घातल्या तिथं. आणि खालती तिने मसाल्याची तयारी जी आहे तर ती बनवायला म्हणजे सुरुवात केलेली आहे. वाळली आहे ना छान. उन्हामध्ये वाळू घातल्या ना मिरच्या चांगल्या कडक वाळल्या की तो मसाला चांगला वर्षभर टिकतो, वर्षापेक्षा जास्तही टिकतो.
सकाळीच टाकली त्यामुळे वाळली छान.
त्यामुळे कडकडीत उन्हामध्ये चांगल्या वाळवून घ्यायच्या जेव्हा पण आपण दळायला जाणार आहोत किंवा करणार आहोत मसाला तेव्हा. तर इथं छान अशा वाळू घातल्यात, खूप सकाळी आणून टाकल्यात आणि चांगलं त्या वाळल्यात पण. आणि खालती तिची तयारी अजून चालूच आहे, जे काही साहित्य लागतंय तर ते तिने काढून ठेवले आणि मसाला जो आहे तो भाजायला घेणार आहे आता. तर चला मी तुमच्यासोबत शेअर करते की ती कसं काय करणार आहे, कसं काय बनवणार आहे ते. इथं तयारी चालू झाली आहे, सगळं साहित्य काढून ठेवले, कढई गरम करायला ठेवली आहे. इकडं खोबरं आहे आणि प्रमाण पण सांग किती किलोचं आहे ते. मिरच्या किती किलो आहे?
दोन.
2. आणि त्याला बेडगी किती वापरली?
नाही, बेडगी नाही वापरली.
मग ती कुठली आहे अलीकडची?
हो, पण ती तिचं सेपरेट लाल तिखट करणार आहे.
हो का, मला वाटलं याच्यात टाकणार आहे म्हणून मी ती पण दाखवली.
तिचं लाल लाल ह्याचं बेडगी करणार.
बर, हे सांग, प्रमाण सांग. सांग.
मिरची 2 किलो.
2 किलो मिरची, अर्धा किलो धने, अर्धा किलो खोबरं आणि कांदा घेतला 2 किलो साधारण चिरले, कापला कांदा आणि वाळवून घेतला.
हां. हां. हं. हां.
तो झाला असेल आता हे अर्धा किलो किंवा पाव किलो.
वाळवून झाला का?
अर्धा नसेल, पाव किलो झाला असेल. आणि मग बाकीचं सगळं साहित्य 20-20 ग्रॅम घेतलंय. आता ज्याला गरम मसाला राहू द्या, जावा तिकडे दोघे.
म्हणून इकडे बाळा तू. कपडे काय चांगले.
चालूच आहे. त्याचं चार्जर कुठे आहे माहीत नाही मला. खसखस तीळ.
एकत्रच टाकलं.
मोहरी पण असते मसाल्यात. जिरं.
आहे का काय? तुम्ही हे पुढे आल्या बाबा तिकडं चला मग इथं बसा चला.
आणि मिरचीला कढई छोटी नाही पडणार का?
गमेला घालायचं, गमेला आहे की मग असं सांगितलं होतं यांना काढायला, सोन्याला नाही सांगितलं. जी ते शहाजिरे एक आहे बघा एका पुडीमध्ये, ते द्या मला पहिलं.
जिरं.
शहाजिरं, जिरं.
बिबो कशाला आणल्यात मला? बिबो.
कुठे?
हे दोन दोन तोळे घेतला का?
नाही, मेथी कमी घेतली, 10 ग्रॅम.
10 ग्रॅम.
कढई सटकती बरं का त्याने.
नाही, ह्याने नाही सटकत. माझं पोट द्या वतक सगळंच वाटेल मला. लवंग आणि मिरी बी द्या. हे लवंग.
त्याला तेल का टाकलं तू?
लवकर भाजतं म्हणून. जास्त नाही.
हे काय आहे?
ते काय म्हणतात त्याला, नाग काय नागकेशर का काय म्हणतात, नागकेशर.
लवंगासारखंच दिसते.
ह्याला नागकेशर, नागासारखं. असं थोडं तेल टाकलं ना ते छान फुलतं. माशाच्या भाजीला घालतात कोकणी लोक. आता काय आहे
म्हणायचं
हे काय रामपत्रिका काय रामपत्रिका, जायपत्री, रामपत्री नाही आणली, ही नव्हतीच तिथं,
मम्मीच्या मैत्रिणी किती काय काय करायच्या बरेचसे दोनला असताना, हाय ना. उन्हाळा आला की उन्हाळी कामं,
जागाच नव्हती तर.
दिवाळी असली की दिवाळी कामं, <laughs> सगळ्यांनी सगळ्यांचं मिळून करायचं. त्यांचं असलं की यांनी जायचं मदतीला, ह्यांचं असलं की त्यांनी यायचं मदतीला.
या या.
बिर्याणी
हा आता तू मला रात्री चालेल तर उद्या तुला देते आणखी.
आम्ही मुरू घालणार आहे आज करून.
आज किंवा उद्याच्याला 2 दिवसात कधीतरी तुला देते.
आज करून रात्री मुरात घालायचे.
आता हे सगळा मसाला भाजून ठेवायचा आजच. काय गरम मसाला वापरला होता मग हे गुड्डी भात किती तिखट जाळ केलता काल.
मीठ कमी होतं.
गरम मसाले लय वापरले होते, म्हणजे तिखट नव्हतं गरम. बस की गुड्डी.
गुड बाय.
पाहिलं एकटीच आहे मी.
नाही, ती शिवण क्लासवाली ती एक माझी.
तिने चोरलं मग माझं नाव.
हं?
मी एक
नाही, प्रियंका. हा, तू एकटीच आहे प्रियंका.
घे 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 तू.
आहे.
सांगा की मामी.
ह्याला फोडून नाही टाकत.
तू बाजूला हो. फुटलं तर बॉम्बच फुटल.
मामी हसतानाच घ्यायचं की मामी अजून हसते तर.
एवढं कधी यायला घाबरायचं? आता आम्ही भासतोय ना, आम्ही नाही घाबरत.
फ्राय झाला. 1 किलो धने घेतले का मम्मी?
हम्म,
हा, अर्धा.
हा.
हलवू नको ना, चालू.
दोन्ही एकत्रच टाक.
ह्याला काय म्हणतात ग?
दगडी फुल आणि ते
तेजपत्ता. ह्याला पण तेल टाकायचं का? नाही ना?
टाकायचं थोडंसं, जास्त नाही.
त्याच्या
एवढं खोबर कमी नाही, सगळं भाजायचं की ते हलवता येत नाही ग.
ना.
किती छान वास येत आहे खोबऱ्याचा.
त्यात गूळ टाका.
आणि मोदक करा आणि मला खायला द्या.
हा मग.
आणि
असं करा, मी तुम्हाला दुसरं खोबरं देते, तेवढं किसून द्या.
नाही, हे मी कसलेला तुमचं तुम्ही ते करा.
हा, बघत नाही हिचं.
चालूच आहे का मग ते तसलं अजून? हं? काय करते, मोजून घेते का?
नाही, वर कसं देणार आता? तू भरून देणार का मग मला?
देते की.
हा जो कांदा आहे याला सर्वात अगोदर चिरून वरती छान असं कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेलं आहे. त्यानंतर याला थोडंसं तेल टाकून भाजून घेणार आहे. आणि सगळ्यात शेवटी जे काम आहे ते म्हणजे मिरची भाजण्याचं. आता ही जी मिरची आहे ती सगळ्यात शेवटी भाजून घ्यायची, नाही तर सगळ्या घरामध्ये याचा ठसका उठतो. सगळ्यात शेवटी ही मिरची थोडंसं तेल टाकून छान अशी भाजून घेणार आहे. त्यानंतर जी मिरची मी तुम्हाला वरती दाखवलेली होती बेडगी मिरची, तर त्याचं वेगळं लाल तिखट मम्मी जी आहे ते बनवणार होती, त्यामुळे ती वेगळीच ठेवलेली आहे आणि त्याला भाजून नाही घेतलेलं. ज्याचं काळं तिखट आपल्याला बनवायचं आहे तीच मिरची जी आहे ती छान अशी भाजून घेतलेली आहे.
मग हे लाल तिखट करायचं, ह्याला भाजायचं नसतं का? नाही, कच्ची कच्चीच ठेवायची.
इथे या सगळ्या मिरच्या आता भरून घेणार पिशवीमध्ये आणि लगेचच आम्ही जाणार आहोत मिरची कांडपाकडे. तर ते घराच्या जवळच होतं, त्यामुळे मी सुद्धा मम्मीसोबत गेले. आमच्या पुढे 2 नंबर होते अजून, त्यामुळे थोडा वेळ वाट पाहावी लागली. तसं म्हणाल तर दुपारी गेलो होतो आणि संध्याकाळ झाली घरी यायला परत, कारण हे आपल्या गिरणीसारखं नसतं, याला थोडासा वेळच लागतो, कारण पूर्ण कुटून कुटून हा मसाला जो आहे तो बनवला जातो. मग हे अशा पद्धतीचं कांडप जे आहे तर तिथे होते आणि दोन्ही साईडला मशिनरी होत्या. पण आता उन्हाळ्याचं बऱ्याच बायका मसाला बनवतात, तर थोडेसे नंबर होते आमच्या पुढे, त्यामुळे बसावं लागलं. आणि दुपारी आम्ही गेलो होतो, त्यानंतर डायरेक्ट संध्याकाळच झाली आम्हाला यायला.
लालचं बी याला टाकू का? त्याचं बी बारीक दिलंय ना तुम्ही, ह्याचं टाकू का ह्याला? ह्याचं बी ह्याला टाकू का? एक पा ह्याच्यातलं नाही का, ह्याला टाकू का बी? अहो तुमचं बी ठेवलं, तुमचं नका टेन्शन घेऊ, ह्याचं मला द्या. तुमचं वेगळं ठेवू टाकू का?
तर इथे बघू शकताय तुम्ही, काकूंनी काय केलं, सुरुवातीला फक्त मिरची जी आहे ती कुटून घेतली आणि ती कुटलेली मिरची जी आहे ती 2 वेळा चांगली चाळून घेतली आणि जे पण त्याच्यामध्ये मोठं मोठं जाडसर निघतं ते लगेचच दुसऱ्या कांडपामध्ये कांडपून घेतात ते. आणि हा जो मसाला आहे जो आत्ता आपण चाळून घेतला तो परत एकदा कांडपामध्ये टाकतात. आणि मम्मीने हा कांदा आणि खोबरं जे ते वेगळ्या पिशवीमध्ये नेलेलं होतं, ते वेगळंच न्यायचं असतं. आणि आपला गरम मसालासुद्धा तिने वेगळाच नेलेला होता. तर त्यांनी असं केलं की सुरुवातीला मिरची जी आहे ती करून घेतली बारीक आणि त्यानंतर त्याच्यामध्ये हे आपलं कांदा, खोबरं आणि आपण जो गरम मसाला भाजून नेलेला होता तर तो सगळा ॲड केला. हे सगळं ॲड केल्यानंतर मग याला काळसर जो रंग आहे तो चढायला लागतो आपल्या या मसाल्याला आणि तेलसुद्धा सुटतं. सोबतच मम्मीने थोडंसं तेल आणि मीठसुद्धा सोबत नेलेलं होतं. त्याचं प्रमाण काकूंना माहिती असतं, आपण सोबत घेऊन गेलं की ते बरोबर ज्या त्यावेळी त्याच्यामध्ये ते ॲड करतात. मग इकडे मीठ, मोठं मीठ नेलेलं होतं आणि तेलसुद्धा त्याला लागेल तितकंच नेलेलं होतं. मग आता तेही टाकून घेतात आणि यानंतर आता आम्ही आलो घरी. आपला मसाला कसा झाला आहे हे दाखवते मी तुम्हाला. इथे बघू शकताय आपला हा मसाला तयार होऊन काहीसा असा दिसत होता आणि खूप छान चवीलासुद्धा झालेला होता आणि रंगसुद्धा खूप सुरेख आलेला होता. त्यानंतर आम्ही आमटी बनवली होती ना पोळीची, तर ती दाखवते मी तुम्हाला. चवीला अप्रतिम झालेली होती. तर अशाच पद्धतीने तुम्हीही एकदा मसाला बनवून पहा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा की तुमचा मसाला कसा झालेला होता ते. तर आशा करते हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनलला तर पटकन करून टाका. जास्त डिटेलमध्ये कोणीही व्हिडिओ शेअर करत नाही, पण मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट जी आहे ती अगदी डिटेलमध्ये इथे शेअर केलेली आहे. तर एक लाईक जरूर करून जा. चला तर मग बाय बाय.